नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर. या नांदेड जिल्ह्यातील पोटनिवडणूक, लोकसभा पोटनिवडणूक आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये तमाम महाराष्ट्रातील सुज्ञ मतदार बांधव, दिव्यांग, वृद्ध, निराधार, शेतकरी, शेतमजूर, गायरान पट्टेधारक, उपेक्षित समाज या निवडणुकीमध्ये आपल्याला दिलेला अधिकार वापरून सुज्ञ आणि चातुर्य असणारा आणि दिनदुबळ्याच्या प्रश्नासाठी आवाज उठवणाऱ्या उमेदवाराची निवड करण्यासाठी आपण जाहीर आवाहन केलेलं होतं. आणि जाहीर आवाहन करून आपण लोकशाहीमध्ये दिलेल्या अधिकाराप्रमाणे देशाचं आणि राज्याची लोकशाही बळकट व्हावी म्हणून आपण मतदान करावेच आणि केलंच पाहिजे म्हणून आपण मतदान केलेले आहे. पण मतदान केल्यानंतर, या मतदानामध्ये निवडून दिल्यानंतर यांचा काम काय आहे? ज्या लोकप्रतिनिधीनं उपेक्षित समाज, दिव्यांग, वृद्ध, निराधार, शेतकरी, शेतमजूर, गायरान पट्टेधारक या लोकांना कोणत्या अडचणीसाठी त्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्यांचे प्रश्न मांडून त्यांना न्याय हक्क देण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी निवडतोय. पण हे लोकप्रतिनिधी निवडत असताना आपण दिलेल्या अधिकारा निवडल्यानंतर सुद्धा हे प्र लोकप्रतिनिधी उपेक्षित समाजाचा विचार करीत नसल्यामुळे निवडणुकीमध्ये मताची टक्केवारी वरचेवरी घसरत आहे. आणि मताची टक्केवारी वाढावी म्हणून शासन प्रशासन अनेक मार्गाचा अवलंबन करते, पण अनेक अवलंबन करून सुद्धा मतदार बांधवाच्या मनामध्ये असलेली शंका, अनेक प्रश्न, आपण ज्यांच्यासाठी रातो रा रानो दिवस रात्र प्रयत्न करून सुद्धा तो उमेदवार आज एका पक्षामध्ये निवडून येतो आणि दुसऱ्या पक्षामध्ये स्थलांतर होतो आणि तो आपल्याच पिढ्यानपिढीचा विचार करतोय आणि आपल्या उपेक्षित समाजाचा प्रश्न कुठेही मांडत नाही, म्हणून ही लोकशाहीमध्ये मताची टक्केवारी घसरत आहे. पण आता निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींना मी जाहीर विनंती करतोय, असे न होऊ देता आपण ज्यांच्यासाठी निवडलेले आहे, ज्या उपेक्षित घटकांना, ज्यांना कोणाला आधार नाही, उदाहरणार्थ दिव्यांग, वृद्ध, निराधारला कोणाचा आधार नसतो, पण हे आधार नसताना ते दुसऱ्यावर परलांबित आहेत, दुसऱ्याच्या जीवनावर दुसऱ्याशिवाय तो जीवन जगू शकत नाहीत. अशा दीनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधारांचा प्रश्नासाठी या जाहीरनामामध्ये एका उमेदवाराने उल्लेख का बरं केला नाही? दिव्यांग वृद्ध निराधारांना जाहीरनामामध्ये आम्ही अमुक दिव्यांगांना आम्ही त्यांचं निधी वेळेवर देण्याचा प्रयत्न करू, आमचा दिव्यांगासाठी असलेला आमदार निधी तीस लाख रुपये दरवर्षी देऊ, अशा घोषणा आमदारांनी किंवा एखाद्या राजकारणी पक्षाने जाहीरनामात का केला नाही? दिव्यांग वृद्ध निराधार दरमहा दीड हजाराच्या मानधनात कसं जीवन जगत असतील? हे मानधन चार महिने मिळत नाही हे आमदार महोदयाला माहिती नाही का? राजकीय पक्षांना माहिती नाही का? मग राजकीय पक्षांना माहीत असताना या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या मानधन वेळेवरच देण्यात येईल आणि तो मानधनात ज जीवन जगणं शक्य नसल्यामुळं त्यांच्या मानधनात आम्ही वाढ करू, दिव्यांगाचं पुनर्वसन करू, वृद्ध निराधारांना आधार देण्यासाठी त्यांचं वृद्धाश्रम स्थापन करू, अशा जाहीरनामामध्ये निवडणुकीच्या वेळेस राजकीय पक्षानं आमचा विसर का पडलेला आहे? या विसर पडलेला आहे. आपण निवडून देतो की उपेक्षित समाजासाठी, पण या उपेक्षित समाजाला आणि खऱ्या गरजूला वेगळं कोणीही त्यांचा विचार केलेला नाही, ते कोणी जाहीरनामामध्ये उल्लेख केला नाही. फक्त चालली लाडकी बहीण. आम्ही लाडकी बहिणीला महायुती सरकार दीड हजार देते, लोकशाही आघाडी आम्ही तीन हजार देतो म्हणतोय आणि दीड हजारचं एकवीसशे. अरे ज्याने कोणी मागतात, जे दीनदुबळे उपेक्षित समाज शासन प्रशासनाला मागतो की मी जगू शकत नाही, मला आधार द्या, तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही आधार न देता अनेक घोषणा करून या निवडणुकीमध्ये जर राजकारण करत असाल याच्यामध्ये आपल्या मताची टक्केवारी घसरत आहे. असं न होता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला जो बहुमताने विजय केल्यानंतर तो येणारा उमेदवारांचं मी स्वागत करतोय आणि त्या उमेदवारानं उपेक्षित समाजाचे प्रश्न मांडून खऱ्या ईश्वराची सेवा करावी अशी मी त्यांना विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.